Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. विटेकरांच्या सेवेत नव्याने सुरू होत असलेल्या अत्याधुनिक अशा Kanhaiya mobile digital hub private limited या मोबाईल शोरूमचा भव्य शुभारंभ सोहळा बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी माजी खासदार माननीय श्री संजय काका पाटील, माजी आमदार माननीय ॲडव्होकेट श्री सदाशिवराव भाऊ पाटील, मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक माननीय श्री अशोक भाऊ गायकवाड, माजी नगराध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्री वैभवदादा पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न होत आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. स्वागतोत्सुक श्री सयाजी पांडुरंग शितोळे, श्री दहावीर बापू शितोळे, माजी उपनगराध्यक्ष विटा नगर परिषद विटा, श्री दिलीप रावसाहेब शितोळे, अध्यक्ष मोबाईल असोसिएशन विटा, श्री धनाजी रावसाहेब शितोळे, चिरंजीव Ajay Dahavir Shitole. Kanhaiya digital hub private limited directors Shri Atul Vasant Anuse, Shri Tanaji Muralidhar Mohite, Shri Santosh Balaso Bharti, Shri Rohit Sanjay Mohite आणि श्री दिलीप रावसाहेब शितोळे. स्थळ विटा नगरपालिका समोर, वैशाली ज्वेलर्स जवळ, कदम प्लाझा, विटा. एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या आरोपीला जिल्हा न्यायालयाने मोठा दणका दिलाय. अल्पवयीन तरुणीशी जबरदस्ती करणाऱ्या वेजेगावच्या आरोपीला कोर्टाने मोठी शिक्षा सुनावली आहे. संतोष उर्फ राजेंद्र पाटोळे याला न्यायालयाने चार वर्षे सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायमूर्ती आर आर भागवत यांनी ही मोठी शिक्षा सुनावली आहे. खानापूर तालुक्यातील भिकवडी रस्त्यावर चौदा नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी सायंकाळच्या वेळी वेजगाव येथील आरोपी संतोष उर्फ राजेंद्र माणिक पाटोळे वय एकोणतीस याने एका अल्पवयीन तरुणीचा पाठलाग करून एक मिनिट थांब असे म्हणत सदर अल्पवयीन तरुणीच्या इच्छेविरुद्ध जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करून विनयभंग केल्याप्रकरणी आज अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने मोठी शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणी न्यायमूर्ती आर आर भागवत यांनी आरोपी संतोष उर्फ राजेंद्र पाटोळे याला चार वर्षे सक्त मजुरी आणि वीस हजार रुपये दंडाची मोठी शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणी तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग कन्हेरे यांनी आरोपी पाटोळे याला तात्काळ अटक करून यातील आरोपीविरुद्ध सबळ पुरावा उपलब्ध करून त्याच्याविरुद्ध अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. यानंतर आज सोमवार एकोणतीस सप्टेंबर रोजी विट्यातील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयात अंतिम सुनावणी झाली.
त्यानुसार न्यायमूर्ती आर आर भागवत यांनी आरोपी संतोष उर्फ राजेंद्र माणिक पाटोळे याला बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंध कायदा कलम आठ खाली चार वर्षे सक्त मजुरी आणि वीस हजार रुपये दंड, तसेच दंड न भरल्यास दोन महिन्याची साधी कैद, याशिवाय कलम तीनशे चोपन्न अन्वये तीन वर्षे सक्त मजुरी व दहा हजार रुपये दंड आणि दंड न भरल्यास एक महिना साधी कैद अशी शिक्षा सुनावली आहे. या प्रकरणी सरकारी वकील ॲडव्होकेट आरती देशपांडे सातविलकर यांनी काम पाहिले, तर दप्तरी म्हणून पोलीस कर्मचारी सचिन खाडे आणि पैरवी म्हणून पोलीस कर्मचारी भाग्यश्री नांगरे आणि नीलम जगदाळे यांचे योगदान या प्रकरणी महत्त्वाचे ठरले आहे. पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.